दादा मला सोडून या माझ्या आईपाशी, मी जाते.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना आणि दिवाळीच्या खूप खूप तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आईच्या गावात कोणी हे सांडला का?
पिऊनी काम करत.
काय गाड्या, किती काम वाढे वय. सकाळ सकाळ स्वयंपाकाला लागले पूजा. आज दाजी आणि ताई आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी बनवायची आहे बिर्याणी आपल्याला. तर त्यासाठी चिकन आणले आणि सगळं सामान आणले. आणि आज विशेष म्हणजे मला जायचं आहे शूटिंगला. बऱ्याच दिवसातून शूट लावतोय. दिवाळीची पण तयारी करायची, शॉपिंग करायची, सामान आणायचंय, फटाके पण काय आज आणतो ना ते शॉपिंग म्हणले की माझ्याकडे बघते.
5:30.
पाच साडे. लहानपणी मित्रांनो काय असायचं तुम्हाला सांगतो, आम्हाला वर्षातून दोनदाच कपडे असायचे, कधी कधी एकदाच. दोनदा कधी, एकदा जत्रेला, गावची जत्रा, आणि एकदा दिवाळीला. बस हे दोनच सणाला कपडे असायचे. असली तर, नाहीतर एकदाच वर्षात एक ड्रेस आणि मग जुनी पाणी कपडे वगैरे घालायचे. आता जेव्हा मनाला वाटेल तेव्हा नवीन कपडे घेऊन घालू शकतो. त्यावेळेसचे दिवस कसे होते आणि आताचे दिवस, म्हणजे त्यावेळेस दिवाळी कधी येईल कधी येईल असं वाटायचं आणि आता दिवाळी येऊन गेलेली सुद्धा समजत नाहीये. मग हा जो फरक आहे, हा फरक का पडला आयुष्यामध्ये माणसांच्या? का टेन्शन, लोड, पैसा पाणी, कामधंदा, सुखशांती ह्यामुळं. आणि प्रत्येक जावायचं स्वप्न असतं दिवाळी आली की सासरवाडीला जावं, एखादा फुल पोशाख करावा, काय काय करावं. जसं की आता दाजी आले, ताई आले, तर त्यांना पण कपडे घ्यायचे, तर माझं पण असं काय स्वप्न, पण मी नाही जाऊ शकत सासरवाडीला, कारण त्यांच्या तिकडली परिस्थिती तशी आहे. पूजाला पण वाटत असेल की एक या.
मी तुम्हाला मेसेज टाकलं यात्रेला या म्हणून, तुम्ही यात्रेला का नाही आला?
कधी यात्रा?
झाली.
झाली.
तुम्हाला मेसेज माझ्या टाकलाय, फोन नाही लागला म्हणून.
हा.
5 तारखेला.
आज अर्जुनचा वाढदिवस आहे, तर
Happy birthday, Arjun.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्जुनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी thank you. आताच बोल thank you सगळे Thank you.
हा, thank you.
आज शूटिंग करायचं त्यामुळे अर्जुन आलेला आहे. ह्याचा पण केक कट करायचा आपल्याला. तत्पूर्वी मी सांगत काय होतो, काय सांगत?
सासरवाडी.
सासरवाडीचं. हां, मला पण वाटतं सासरवाडीला जावं, त्या ठिकाणी मान पान सन्मान देणं घेणं, पोशाख आणखी सगळ्या गोष्टी असतात, पण त्या गोष्टी होत नाही. तर तू गेलता का सासरवाडीला?
नाही अजून.
नाही गेला का?
जाईन की तिथं.
हा, आणि पूजेला पण वाटत असेल की आता कधीतरी दिवाळीला जावं, जत्रेला जावं.
इकडे यावा.
काय झालं?
एक तोळ्याची अंगठी करा.
कुणाला?
कोणाला?
तुला अंगठी करायची?
मी म्हणलं मला सासरवाडीतनं मानपान भेटत नाही.
हा.
मग ताईला बोलवलं की मी.
तर ते म्हणते माझं थांबा काय ते
तुझा भाऊ तिकडे आहे, भावाला सांगा मला काय ठेवा हाय का नाही?
दाजी पुन्हा हिचा बोट धरून बसत्याल मायापाशी.
हा तरी म्हणा की.
अंगठी
अंगठी करा, तोळा करा.
हा तरी म्हणा की.
हा?
हा तरी म्हणा की.
नाही बाबा, हाईच लय मोठं सोनं या, काय तोळायला आणि अंगठीला करायचं या.
हा, ही माणूस कवा बोलतो ज्यावेळेस आपला म्हणजे घेणं होत नाही तेव्हा हे माणूस बोलत.
हा?
आईच खूप मोठं काय सोनं आणि पैसा आणि चांदी, अरे नाही म्हणून.
ना, आपण आल्यावर करू.
हा, ज्यावेळेस येईल त्यावेळेस, त्यावेळेसची गोष्ट वेगळी, त्यावेळेस करू आपण.
हा, काळजी नको करू.
हा, लहानपणी ताई आपल्याला कपडे कधी असायचे मला सांग.
जत्रेला, पाडव्याला आणि जत्रेला संगच असते ना, आणि दिवाळीला बस शाळेचा ड्रेस ह्या 12 महिन्याची त्या 12 महिन्याला.
हा हा, 12 महिन्याला एकच शाळेचा ड्रेस अख्खा 12 महिने वापरायचा. आणि ड्रेस
फाटलेला असला ना 15 ऑगस्टला शिवून त्याला इस्त्री करायचा इस्त्रीने.
आणि आम्ही इस्त्री करायचो कोळसा तांब्यात टाकून, कधी कधी तर जळायचे पण.
हा.
अशी म्हणजे त्यावेळेची परिस्थिती. आणि त्यावेळेस वाटायचं दिवाळी कधी येईल कधी येईल कधी येईल.
हम्म.
आता आलेली येऊन गेलेली कळत नाही.
कळत
आता यायला आता दिवाळी आली पण आता एक 5-6.
काय वाटणाच आहे आली आणि दिवाळी हाय म्हणून.
हा, पण कसं माहिती का, हे का वाटत नाही, कारण घरामध्ये सुख शांती समाधान असेल, सगळे एन्जॉयमेंट असेल, हसत खेळत, तर दिवाळी दिवाळीसारखं वाटते.
रोजच.
हा, आपल्या मनावर डिपेंड आहे. आता त्यावेळेस त्या गोष्टी भेटत नव्हत्या म्हणून दिवाळी आल्या की त्या गोष्टी भेटायच्या म्हणून ते भारी वाटायचं. पण आता पाहिजे तेव्हा त्या गोष्टी आणू शकतो, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये रस राहिला नाही. तरीसुद्धा आम्ही दिवाळी हा सण एकदम एन्जॉयमेंटमध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करतोय पूजाच्या हस्ते. हा, घरची लक्ष्मी, तिला 5 साड्या आणायच्यात.
लक्ष्मी येते घरची.
घरची लक्ष्मी आपाला उलट बोलते.
आपण कसं बोलतात? हा?
तिची मम्मी काय ती आजारी आहे.
हा, आता फोन आलता मम्मीचाच होता काय?
हा,
हा, पप्पा भेटलं होतं जोर मध्ये तुझं.
भेट नव्हतं.
भेटलं होतं त्या दिवशी आजीकडे मी चालली होती ना कुंडजाला, तेव्हा भेटलं होतं.
हा हा, बरोबर बरोबर. तिला काय ते न्यायचं त्यांना म्हणणं इकडे या दिवाळीला आणि इथंच आपलं दवाखान्यात वगैरे करा.
हा, मग काय म्हणलं?
मग तिथून गाडी करायची, तिथून दवाखान्यात न्यायचं, तिथं पैसे सोडायचे म्हणलं.
त्यापेक्षा इथं आराम पण भेटतोय, दवाखाना पण होतोय, दिवाळी पण होती या.
हम्म. मग तिची आई म्हणली की तू म्हणली पूजा म्हणली अजिबात यायचं नाही इकडं.
अरे देवा, होय पूजा.
मग तिला विचारलं का असं,
पुढची अडचण बघूनच म्हणले मी.
हा
मग तिला म्हणलं असं का म्हणली, तर ती म्हणली आत्या काम सांगत्यात आईला, कुठं भांडी धुणे हे ते वगैरे, आणि हे करून देत नाही पूजा तिच्या आईला काम.
हा. कुणाला? होय. हा.
आईनं विचारलं हिला का करून देत नाही, ते म्हणते पहिले काम केलंय, आता सुख भेटू द्या, आल्या बसून खाऊ द्या.
होय पूजा.
अगं मग आज
बोलली की मी नाव नाही आलेली चांगली ती आपली.
आणि मग आईलाच म्हणली ती वाटते, आई तू नको येत जाऊ बाई इकडं. मग पहिलं तर सगळ्यांनीच कष्ट केले की.
नाही, त्यांना कामाला कोण करा म्हणतं तेव्हा त्याच करतात. आई उलट राहू दे म्हणते, पूजा पण राहू दे,
पण मी हा
ती म्हणल्या मी ताईकडे जाणार आहे दिवाळीला.
नको बाया म्हणते. येऊ दे की मग, मी तर सांगितलंय की
पण मी काय म्हणतोय,
आडू.
पहिलं सगळ्यांनीच कष्ट केलं या.
कामधंदा असं मला आता इथं काय कामधंदा गटारा उचलायच्यात, लोखंड उचलाय, कुठं रानात जायचं, घरातलेच असतात तर हातभार लावला लागला, मग त्यात काय एवढं विशेष आहे?
काय एवढं चार भांडी.
आणि कष्ट तर काय तुझ्या आईनेच एकटीने केलं का? आमच्या आईने नाही कष्ट केलं का?
आता काय तुम्ही तुमच्या आयांवरनं भांडणं करतायत काय?
हा.
अहो, आम्ही भीक मागून खाल्ली.
हम्म.
आम्ही आज तसं नाही भीक मागून खाल्ली, त्याच्यामुळे आमच्या आम्हाला माहिती आहे, कळलं का?
ए ओके, मी लगे रडायला काय उगा एका
तुम्ही पण माझं घेऊन बोलताय.
तुला इथं काय झालं?
डोक्याचं दही भातच करते गाड्या.
चेष्टाने बोलल्यावर
नाही तर मला सोडून द्या माझ्या आईपाशी, मी जाते.
काय झालं?
अगं चेष्टाने बोलल्यामुळे काय झालं?
बघायचं काय करायचंय.
काय झालं?
ते म्हणले मग आम्ही कष्ट करून खाल्लं, भीक मागून खाल्लं.
अगं चेष्टाने बोलतोय काय, खरं बोलतोय काय तवा?
म्हणलं आम्ही पण लय कष्ट केलंय, शिळ्या पाका तुकडं खाल्ल्या तर आम्ही पण दुसऱ्याच्या दारात खाल्लं की.
सगळ्यांनी पहिल्यांची सगळ्यांचीच परिस्थिती तशी होती.
मग आता कशावर काय
थांब ए आय ए ताय, मला सांग, आपण नाही का दुसऱ्याच्या घरी भांडी घासली चार गोष्टी खाण्यासाठी?
सगळं सगळं केलंय, सगळं केलंय.
आ? आम्ही पण उपाशी होतो, आम्ही पण उपाशी मेलो. ते लगेच रडायला काय भोंगा रडायला काय?
रडायला काय होतं तुला लगेच?
हा?
अगं सगळ्यांचीच परिस्थिती तशी होती.
लगेच तोंडाजवळच रडू असतो बाबा, जाऊ दे मरून.
बोलायचंच कशाला ना आधी.
आधी काय चाललं होतं तुमचं?
ए मी काय, मी ती आई येत नाही इकडं तर ही म्हणली नको येऊ, ती चाललं होतं माझं, मग मी ती सांगतोय तुला.
हा म्हणली तिला मी नको येऊ, कशाला येते म्हणलं उगाच.
जाऊ दे, माझ्याकडे येते, तुझ्याकडे नाही येऊ दे.
अवघड आहे बाबा, अवघड आहे बाबा.
लगेच रडायला काय होतं या?
तुला किर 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 उगाच चांगला असता असता.
जा तू तिकडं, जा की तिकडं.